नमस्कार, संध्याकाळच्या बातम्यांमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात हवा कोणाची. सध्या सगळीकडे लोकसभा निवडणुकीची आणि उमेदवारांची चर्चा सुरू आहे. पुढे प्रचार मोहिमेच्या तोफा सुद्धा धडाडतील. त्यात ठाण्यात नेमकी कोणाची हवा आहे, म्हणजेच शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी की काँग्रेसची. सोबतच ठाण्यातल्या महिला ब्रिगेडला सद्यस्थितीत राजकारणाविषयी काय वाटतं, पाहूया आजच्या हवा कोणाची या कार्यक्रमात.
नमस्कार, मी विलास आठवले, मी ठाण्यामध्ये आहे आणि ठाण्यात कुणाची हवा आहे हा कार्यक्रम मी करणार आहे. आणि हे सर्वजण भाजप असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हे सगळ्या महिला कार्यकर्ता या ठिकाणी आलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसची हवा म्हणतोय तर भाजप सेना म्हणते आमची हवा आहे. पण ही हवा का आहे? गेल्या 5 वर्षात कुणाचं सरकार होतं आणि त्या सरकारने नेमकं काय केलेलं आहे, महिलांना काय वाटतं याविषयी मी बोलणार आहे. सर्वात आधी जाणार आहे मी शिवसेना आणि भाजपकडे. आता एक विषय आपल्याकडे सुरू आहे, नुसती पळवापळी सुरू आहे. काय वाटतं, ही पळवापळी व्हायला पाहिजे?
पळवापळी व्हायला पाहिजे मी सांगणार नाही, परंतु जे खरे निष्ठावंत असतील या वेळेला आणि ज्यांनी खरंच त्यांना त्याच्यावरती विश्वास आहे, तर मला असं वाटत नाही की पुढे काय होईल. आणि त्यांनी त्यांचा विचार जर केलेला असेल, आम्हाला काम करायचंच आहे, तर ते इथे असू दे किंवा तिथे असू दे, तर मग हवा कुठलीही असू दे, पण ते त्यांचा विचार नक्कीच करतील, त्यांना कामं करायचे.
तर मला सांगा, शिवसेनेमध्ये काँग्रेसचे काही लोक आलेत? आलेत तुमच्याकडे? आलेत, बोला बोला बोला, आलेत का आले तुमच्याकडे ते?
हा, आलेत. हो, आलेत आले. त्यांना त्या पक्षामधून काही त्यांची कामं होत नसतील, त्यांना काही अडचणी असतील, त्यामुळे त्यांना असं वाटत असेल की शिवसेना भाजपा युतीमुळे त्यांना जास्त मदत मिळेल, त्यांची कामं होतील.
शिवसेना भाजपमध्ये कामं होतील असं म्हणून आले. हा हा,
नाहीये, त्यांचा स्वतःच्या कामावर आणि स्वतःचा आत्मविश्वास नाही म्हणून ते पळपुटे करतायत. म्हणजे याचा अर्थ ते फक्त सत्ता आणि खुर्ची याचा विचार करतायत. तर नागरिकांनी त्याच्यावर विचार करावा की हे आपल्यासाठी आहेत की पक्ष आणि खुर्चीसाठी आहेत.
मला सांगा, हे यांनी काय परिणाम होईल हो? म्हणजे एखाद्या पक्षाची असलेली वर्षानुवर्षाची निष्ठा ती आपण क्षणात टाकून देतो आणि दुसऱ्या पक्षात जातो, यांनी काय परिणाम होईल?
खुर्चीसाठी
खुर्चीसाठी धावपळ असते त्यांची, स्वतःच्या स्वार्थासाठी लढत असतात. त्यांना नागरिकांचं आणि देशातल्या याच्यासाठी सत्तेसाठी फक्त लोभावलेले लोक आहेत, म्हणून खुर्चीसाठी या पक्षातून त्या पक्षात पक्षांतर करतायत.
राष्ट्रवादी भाजपचे लोक तुमच्याकडे आले नाही?
नाही आले, फक्त त्यांना मग तेच बोलली, कोणी असू दे फक्त खुर्चीसाठी आम्ही सामान्य उत्तर देते आहे.
आले.
मग त्यांनी असं सांगू नये की आमचा पक्ष आहे म्हणून असं, म्हणजे हे लाटेत व्हायला जातात, पण माहिती नाही लाटेचा निसर्गाचा नियम आहे उलटी पण येणं.
लाट उलटी सुद्धा येते. चला ठीक आहे, मी पुढच्या विषयावर पुढचा मुद्दा घेतो. मला हे सांगा की नरेंद्र मोदींना तुम्ही पाठिंबा दिलाय, नरेंद्र मोदी तुम्हाला पुन्हा पंतप्रधान हवेत का हवेत सांगा?
तेवढं त्यांचं काम चांगलं आहे. जे 70 वर्षात काँग्रेस सरकार करू नाही शकला ते मोदी साहेबांनी, बीजेपी सरकारने 4 वर्षात करून दाखवलेलं आहे. म्हणून मोदी सरकार पाहिजे.
4 वर्षात केलं. चला, 4 वर्षात केलं, काय केलं? 4 मुद्दे सांगा.
महिलांसाठी समीकरण, देशासाठी, शिक्षणासाठी, गॅस सुरक्षा आणि सुरक्षा योजना. आज आपले 40 गेले तर त्यांचे 400 घेतले. हे बघून सर्व जनतेला, देशाला एकच मोदी पाहिजे.
एकच मोदी पाहिजे. मग शिक्षणाचं काम झालं, आरोग्याचं काम झालं, गॅस सिलेंडर आला आणि दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं, असं तुमचं म्हणणं आहे. चला ठीक आहे. हा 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 अगदी.
होत्या त्या बदलल्यात आणि आपली नावं दिलेली आहेत. भाजपने केलेलं आहे.
मोदी सरकारने सिलेंडरचा भाव इतका वाढवला का महिलांचं किचनचं संपूर्ण कोलमडलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे जे महिला रेशन पाणी वगैरे घ्यायला GST लागल्यामुळे महिलांना खरोखर म्हणजे खूपच कामा घरच्यासाठी खूपच महिलांची होलसपाट होत आहे.
हमारे बच्चे इतने बेरोजगार है ना, कहाँ गए इनके रोजगार? रोजगार देने वाले हैं 15 लाख अकाउंट में आने वाले, 15 लाख अकाउंट में तो जाने दो, पहले हमारे बच्चों को रोजगार दो. आज जो रास्ते में फिर रहे हैं, रोजगार किधर है पहले ये बताओ ना. पहले बच्चों को जो रोजगार है मेन बेसिक वो नहीं मिल रहा है. फिर
पुन्हा येतो. चला 15 लाख, 15 लाखाचा एक छोटा मुद्दा घेऊ. 15 लाख.
GST ही फक्त ठराविक गोष्टीलाच आहे. तुमचं अन्न धान्य औषधा याला GST नाही.
आणि रोजगार हे अनेक आता उपलब्ध करत आहेत, रेल्वेमध्ये झालेले आहेत, अनेक ठिकाणी बँकांमध्ये चालू आहे आणि खूप खूप सुरू स्किल डेव्हलपमेंटच्या अंतर्गत मुद्रा लोन खूप चालू आहेत कामं.
थांबा थांबा, ऐका, उत्तर आहे का, उत्तर आहे का, उत्तर आहे का? रोजगार निर्माण झाला?
रोजगार निर्माण झालेले आहेत. शासकीय रोजगाराची नुसती सूची दिली जाते, पण प्रायव्हेट सेक्टरमध्ये ज्या काही रोजगार आहेत ते भरपूर झाले. लघु उद्योग आहेत त्याच्यामध्ये इंडस्ट्रियलिस्ट, किती नवीन इंडस्ट्रीज झाल्या, लघु उद्योग वाढले, याप्रमाणे रोजगार भरपूर उपलब्ध झालेला आहे. प्रायव्हेट सेक्टरमध्ये रोजगार उपलब्ध झाला आहे.
चला, प्रायव्हेट सेक्टरमध्ये रोजगार उपलब्ध झाला. कोण बोलणार होता? <clears throat> एक जण बोला, कोण बोलणार आहे? कोण? <clears throat> हा, आपने बात किया. हा,
जेवढे उद्योग होते ते सगळे बंद पडले, कोणालाच रोजगार नाही. आज चांगले शिकलेले लोक रस्त्यावर आहेत, भजी तळतात, भजी तळायचं काम देतात का? एवढं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आम्ही मुलाला कष्ट करून पाळतो आणि त्याला एवढे पैसे लावतो आणि त्यांना कोणता हा रोजगार देतात? सर्व रोजगार आमचे बंद झाले, लोक बेरोजगार झाले. हे का रोजगार देणार? गादी सोडा तुमची.
रोजगार देऊ म्हणून त्यांनी गेल्या पहिल्या 5 वर्षापासून, जेव्हा त्यांचं पहिलं सरकार आलं तेव्हापासून आश्वासनं दिली आहेत. रोजगाराचा निच्चांक वाढत चाललाय. 2.1% होता तो 6.1% झालाय. याचा अर्थ आम्ही तरुण जे मोठ्या मोठ्या डिग्र्या घ्यायच्या आणि आम्ही वडे तळायचे का, याचं उत्तर त्यांनी द्यावं. आता त्यांची 5 वर्ष संपलेली आहेत, आता त्यांनी घरी बसावं.
चला, वडे तळायचे का? आता कोण, तुम्ही उत्तर दिलं, वडे तळले पाहिजे का मला सांगा. पकोडे बेज
जे रोजगार आणलेले आहेत ते घरापर्यंत लोकसभेचे खासदार राजन विचारे साहेबांनी हे घराघरापर्यंत पोहोचवलेले आहेत. मग मॅटर्निटीचा विषय असू दे, या मग राजकन्या योजना असू दे, या बचत गट योजना असू दे, विधवांच्या महिला असू दे, ह्या घराघरापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आणि शिवसेना बीजेपी युती
हे तर म्हणतात घरात पोहोचले नाही,
पोहोचलेले आहेत, घरापर्यंत पोहोचले, त्यांच्यापर्यंत त्यांची लोक कामं करत असेल.
वडे तळणं हे काम काही वाईट नाही, हा पण एक रोजगारच आहे, हा पण प्रत्येकाने केला पाहिजे. पोटासाठी मेहनत करणं हे काही वाईट नाहीये, प्रत्येकाचा रोजगार हा रोजगारच आहे.
ठीक आहे, हा
सामान्य लोक
एक मिनिट, मला आता देशाबद्दल काही बोलायचं नाही. एक मिनिट ऐका सगळ्यांनी. मला ठाण्यातला उमेदवार, सुशिक्षित उमेदवार परांजपे साहेब, मागे तुम्ही लाल किल्ल्याबद्दल बोलले होते तेव्हा मी एक प्रश्न विचारला होता विचारे साहेबांना की त्यांनी दत्तक गाव घेतलं होतं पिंपरी म्हणून. त्यांनी सांगितलं होतं पिंपरी गाव मी दत्तक घेतलं, तिथे मी विकास केले, औषध दिले, पाणी दिले, शाळा दिले, सगळं. त्या गावामध्ये आम्ही दोनदा फेरी मारलं, त्यांच्या निधी कुठेही वापरलं नाही. आजही त्या गावातले लोक बोरिंगचे पाणी पितात आणि तिथे एक औषधाची सोयी नाहीये. ते औषधासाठी ठाण्यात किंवा ते DY पाटीलला जातात.
चला मी एक तुम्हाला प्रश्न विचारतो. नरेंद्र मोदींनी नाही ऐका, नरेंद्र मोदींनी असं सांगितलं होतं, नरेंद्र मोदींनी असं सांगितलं होतं की जो खासदार आहे त्यांनी एक गाव दत्तक घेतला पाहिजे आणि त्या गावाचा विकास केला पाहिजे. आता हा हे म्हणतात, हे तुमच्या मतदारसंघातलं गाव आहे, ते सांगतात की खासदारांनी दत्तक घेतलं होतं पण ते त्याचा विकास नाही झाला. असे अनेक खासदार आहेत की ज्यांना आपलं गाव म्हणजे नीट सांभाळता आलं नाही. पण हे काय कसं
सगळ्यात जास्ती म्हणजे त्यांचे हे वापरले निधी वापरायला सगळ्यात जास्त निधी वापरायला उमेदवार आहे राजन विचारे, ते ठाण्यातनं आहेत ते वगैरे ते सगळे
निधी वापरलाय. आणि आमचा सरकार जो युतीचा सरकार आहे, 5 वर्षात कुठलाही मंत्री नेता कुठल्या भ्रष्टाचारात सापडलेला नाहीये. ते चहा विकतील, वडे विकतील, पण इमानदारीत काम करतील.
आणि आजपर्यंत केंद्र शासनाचा जेवढा पण फंडाचा निधी आहे त्याचा जास्तीत जास्त वापर, मग गाव असू दे, शहर असू दे, पूर्ण ठिकाणी त्यांनी छोट्या छोट्या एरियासाठी त्यांनी वापरलेला आहे. मग महिलांचा रोजगार असू दे, महिलांसाठी गॅस लाईन असू दे किंवा कोळी लोकांसाठी स्मशानभूमी असू दे, त्यांनी सगळ्या ठिकाणी फंड त्यांचा वापर.
आता तुम्ही असं म्हटलात नाही, वडे विकतील, चहा विकतील, पण भ्रष्टाचार केला नाही. ए ऐका, ऐक माझा ते काय म्हणतात, <clears throat> ते असं म्हणतात की वडे विकतील, चहा विकतील, पण भ्रष्टाचार केला नाही. एक मिनिट, एक मिनिट, हा हा.
चिक्की घोटाळा, राफेल घोटाळा, मोबाईल घोटाळा, हा कोणाचा घोटाळा? हा बीजेपी सरकारचा घोटाळा.
तरी सांगायचं की आम्ही घोटाळे नाही आहोत, हे घोटाळेच आहेत. आणि हे आणि आता बुलेट ट्रेन मध्ये त्यांनी वडे विकावे, हा आमचा प्रश्न आहे.
जो दहशतवादी हल्ला झाला, तुम्ही बोलताय ना, दहशतवादी हल्ला झाला, काय प्रतिक्रिया आहे? आज शुभेच्छा देत आहेत, याच्या आधी एकमेकांना अत्यंत टोकाची भूमिका घेतली होती, काय केलं पाहिजे पाकिस्तानबरोबर?
हा दहशतवादी हल्ला हा घडवण्यात सुद्धा यांचा हात आहे. याचा हे मी त्यामुळे बोलते की त्यांनी आता शेतकऱ्यांचे जे विषय आहेत ते एका बाजूला, मुलांच्या शिक्षणाचा रोजगाराचा विषय तो एका बाजूला, लोकांनी सगळ्या गोष्टी विसरून जाव्यात आणि त्यांचं फक्त लक्ष दहशतवादाकडे कुठला तरी एक विषय आणायचा आणि कॉन्सन्ट्रेट करायचं लोकांचं आणि सामान्य नागरिकांना कशात तरी गुंतवून ठेवायचं, यासाठी फक्त दहशतवादी हल्ला केला. राहिला प्रश्न आजच्या शुभेच्छांचा, त्यांनी शुभेच्छा दिल्या, पण हे आपल्याला पाकिस्तानाकडनं कळतं, त्यांच्या ट्विटकडनं कळतं. ह्या सरकारने का कळवू नये जनमानसांना की आम्ही शुभेच्छा दिल्या? त्यांनी का ट्विट आधी केलं नाही, याचं उत्तर त्यांनी द्यावं.
पण मला हे सांगा, मी तुम्हाला विचारतो की जो या सरकारने जो मुद्दा घेतला होता, म्हणजे काहीतरी हल्ला करायला, एअर स्ट्राईक करायला पाहिजे, हे योग्य आहे? म्हणजे 5 वर्षातली भूमिका आणि त्याच्या आधी काँग्रेसची जी भूमिका होती त्यात काय फरक आहे?
हे खूप फरक आहे आणि खूप हे अयोग्य आहे त्यांचं आत्ताच जे आहे ते. कारण जो आपला पुलवामा हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये किती आपले जवान मारून गेले, पण आता जे मोदी सरकारने त्यांना शुभेच्छा दिल्या हे चुकीचं आहे. ते साहजिकच काय केलं.
पुलवामाबद्दल बोलायचं तर म्हणजे पुलवामाचा हल्ला म्हणजे ह्यांनी मोदींनी घडून आणलेला आहे, ते घडून आणलेलं आहे. जे 44 गेले तरी चालेल, पण 300 म्हणजे काही मोदीचा भ्रष्टाचार आहे, ते भ्रष्टाचार लपवण्यासाठी हा घडूनच आणलंय.
घडून आणलं असं वाटतं तुम्हाला? कशावरून वाटतं, का वाटतं? चला
हा म्हणजे मेलेला एक पैकी एकही मुर्दा दाखवली नाही, मेलेला एकही मुर्दा दाखवली नाही. आम्ही आजही सांगतो, मेलेल्या पैकी एक तरी दाखवा.
चला, हा आता कोण कोण बोलणार आहे आता सांगा.
अहो, आज 70 वर्षात हे लोक, 70 वर्षात या लोकांनी काही केलं नाही. आज मोदी सरकारने 40चा प्रति हल्ला 400नी केलं. मृत्यूदेह यांना प्रेत बघायला तेही दाखवले. यांच्यात काय होत नाही म्हणून हे बोलतात. आज लोकांना, अख्ख्या जगाला मोदी पाहिजे की प्रति हल्ला हा करू शकला. हे लोक करू शकत नाही, दुसऱ्यांना करून देऊ शकत नाही.
ते म्हणतात की हा हल्ला केलाय म्हणजे मतांचं राजकारण आहे.
बिलकुल नाही, आम्ही मान्य, एक राष्ट्रवादी आणि काँग्रेसने निर्माण केलेला खोटा आहे. Shame on them, shame on them.
म्हणजे युती नाही, पण युती होण्याच्या आधी माझा साधा प्रश्न आहे तुम्हाला, ठीक आहे? युती होण्याच्या आधी शिवसेना आणि भाजपमध्ये पटत नव्हतं, मोदीला रोज शिव्या मिळत होत्या, मग शब्दांच्या शिव्या मिळत होत्या. आता मोदी चांगले कसे वाटायला लागले तुम्हाला?
मोदी आम्हाला समाज, मोदी हे आम्हाला का पाहिजेत? कारण समाजाच्या दृष्टीने समाज संतुलन करायचं असेल तर मोदी हे पंतप्रधान पाहिजेत. समाज संतुलन करायचंय त्याच्या
समाज संतुलन करण्यासाठी मोदी पंतप्रधान पाहिजे, राहुल गांधी का नको सांगा?
राहुल गांधी इतका आपलं कॅपेबल व्यक्ती नाहीये की देशामध्ये इतक्या जबाबदारीने तो पंतप्रधान, निर्णय क्षमता कमी आहे. आणि दुसरी गोष्ट, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला उमेदवार आयात करण्याची वेळ का आली?
निर्णय घ्यायची
जो उमेदवार आज उभा केलेला आहे त्याला कल्याण डोंबिवलीमध्ये आमच्या श्रीकांत शिंदेनी झोपवला.
ते म्हणतात की राहुल गांधी कॅपेबल नाहीये, काय मत आहे तुमचं?
एक मिनिट, राहुल गांधी केपेबल नाही. आता बीजेपी वाल्यांनी सांगितलं 70 वर्ष या देशाने काय नाही केलं काँग्रेसने, पण ब्रिटिशांनी जेव्हा सोडून गेले तेव्हा या देशात सुई दोरा सुद्धा नव्हता. एवढं घडवलं आम्ही, घडवलं आम्ही, घडवल्यानंतर या खुर्चीत बसून यांचं नाव घेतात. यांनी काय घडवली? 2-2 वर्ष सुद्धा या खुर्च्या टिकत नाहीये. मग बीजेपीने काय घडवली?
बीजेपी सरकारला सगळं आयतं मिळालंय, सगळं आयतं मिळालंय आणि ते सुद्धा उपभोगता येत नाहीये त्यांना.
आता एवढ्या मुद्द्यावर आपण चर्चा केली आहे, मला कार्यक्रम संपवायचा आहे, मी येतो. मी कुठल्या मुद्द्यावर बोलायचं आहे?
खासदार आहेत, महिला आमदार आहेत, महिला नगरसेविका आहेत, महिला रिक्षा चालवत आहेत, महिला बस चालवत आहेत, महिला पोलीस आहेत, मग या कशा सुरक्षित नाही आहेत?
ठीक आहे महिला, ठीक नाही नाही ठीक ठीक आहे, नाही ठीक आहे, ठीक. हा हा एक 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 हवा कुणा, एक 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 मिनिट, एक मिनिट, एक आणखी काय प्रश्न आहे? एक शेवटचा प्रश्न.
हा सांगा.
आणखी कुठले वेगळे प्रश्न आहेत जे महिलांना भेडसावतात?
महिलांना सगळेच प्रश्न भेटतात, सगळे महागाई झालेले आहे, महागाईचा सगळा भसामसूर आपल्या जनतेच्या समोर आलेला आहे. महिला कुठल्याच बाजूने सुरक्षित नाही.
महिला कुठल्याच बाजूने सुरक्षित नाहीये. हवा कोणाची आहे? हवा कोणाची आहे? चला या इथे सर्वांना बोलायचं पण माझ्याकडे वेळ नाहीये, मी कार्यक्रम इथेच थांबवतो. हवा कोणाची आहे तुम्ही पाहिला. Thane लोकसभा मतदारसंघातील हे वातावरण आहे. महिलाही खूप जोशात आहे, प्रचंड जोशात आहे. त्यामुळे 2019 ची निवडणूक ही रंगतदार होणार आहे. मी कार्यक्रम इथे थांबवतो. आपण पत्रा TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.